नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
लक्ष्मण गांधोडे कडवळे.
तुम्ही कुणा कुणाला घेऊन आला आजच्या मैदानात?
आजच्या मैदानाला इस्पिक आणि बादशाह.
बादशाह. तर इस्पिकची खासियत काय आहे?
इस्पिकची खासियत काय आता लहान असल्यापासून सांभाळायला आहे. काय कोणाला मारत नाही, काय नाही आपले.
पळताना कसं आहे?
पळताना छान आहे, चांगला पळतो हो.
छान आहे. कोणत्या खांदी पळतो?
उजव्या खांदी.
उजव्या खांदी पळतो. त्याचा आहार काय असतो?
आहार दोन टाइम डाळ, शेंगदाणा पेंड आणि गव्हाचा भुसा.
हम्म. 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 तुम्ही कधीपासून आता पळवायला मैदानात यायला सुरुवात केली याला?
3 वर्ष झाली.
3 वर्ष झाली. आणि याचं नाव काय म्हणाला?
बादशाह.
बादशाह कधीपासून येतोय मैदानात?
बादशाह 5 वर्ष झाले असतील.
हां, मुंबईवाल्यांचा आहे.
मुंबईवाल्यांचा आहे.
आणि ह्या तुमचा स्वतःचा आहे.
हा, आमचा स्वतः.
तर यामागचं कारण काय की तुम्ही याला पण घेतलं?
बैल शिकवायला. बैल शिकवायला पहिल्यापासून बैल आपल्याला वेळ.
हां, बैल शिकवायला घेतला.
हा,
म्हणजे तुम्ही कसं त्याची प्रॅक्टिस घेता घरी?
घरी घेतो प्रॅक्टिस, रानात गुरीला हाणतो, पवनी घेतो आणि फेर काढतो.
हां हां, फेरं काढता. पळत आज मैदान आहे, त्या आज कोण कोण पळणार आहे?
आज हीच घरची जोडी पाळणार आहे, घरचा साज पाळणार
घरचा साज पळणार आहे. याच्या आधी दर प्रत्येक मैदानावर तुम्ही घरचा साज पळवता?
नाही. असं काय ना, पाहायला मिळेल तसं.
हां. आतापर्यंत असं कुठलं मैदान झालं की तुम्ही ते विसरू शकत नाही आणि तुम्हाला चांगलं वाटलं त्या मैदानात?
3-4 मैदान आहेत तशी चांगली मैदान झाली.
हां. तुमचं स्वप्न काय आहे? तुम्हाला कुठपर्यंत जायचं, कुठलं किताब पटकवायचं तुम्हाला, जिंकायचे, असं तुमचं स्वप्न आहे?
काय बैलांच्या ह्याच्यावर आता बैलांनी काय साथ दिली तर काय.
हम्म. बैलांनी साथ दिली तर काय पण होऊ शकतं.
हो.
तुम्ही पण त्यांच्याबरोबर असता?
हम्म.
हां, तुम्ही काय सांगाल यांच्याबद्दल?
लहानपणापासून सांभाळायला बैल एक नंबर आहे, चांगला आहे, मारका नाही, काय नाही, आमची बायका पोरं करते.
हां, काही त्रास नाही त्याचा?
हो, त्रास नाही, काय लातर नाही, काय नाही.
नाही ना?
हा,
तुम्ही आज किती वाजता आला इथे?
मी मगाशी आलो.
मागाशी आला.
हो, एक
आता गट कोणत्या गटात पळणार आहे?
9 वाजता, 9 वाजता 57 मध्ये 5 नंबर गाडा, 5
57 गटात 5
57.
नंबर चाकरी.
नंबर तास.
बरं बरं, चालतंय. तुम्हाला आजच्या स्पर्धेसाठी शुभेच्छा आणि तुमच्या भविष्यातील सामन्यासाठी पण भरपूर अशा शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.